समशेरपूरचे ग्रामदैवत काशाई माता मंदिर जिर्णोद्धार कामासाठी सुभाष उगले यांच्याकडून पंचवीस हजार रुपये देणगी. अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील ग्रामदैवत काशाई माता जीर्ण झाल्याने सदर जुने मंदिर पाडून त्याच जागेवर नव्याने पंधरा बाय पंधरा इतक्या लांबी रुंदीचे साधारणपणे एक्कावन्न फूट उंचीचे नवीन मंदिर बांधकामाचा ग्रामस्थांनी निर्णय घेतला असून या सर्व कामासाठी अंदाजे चौदा लाख रुपये खर्चाचा अंदाज भरून धरून सदर काम नांदेड येथील ठेकेदारास देण्यात आले आहे. या सर्व या कामासाठी आतापर्यंत अनेक दानशूर दात्यांनी आपापल्या परीने मंदिर बांधकामासाठी मदत केली आहे. सदर मंदिर बांधकाम कामी रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी समशेरपूर येथील सुभाष पंडित उगले यांनी या कामासाठी लागणाऱ्या विटांसाठी पंचवीस हजार रुपयांची रोख देणगी दिली असून त्यांचे परिसरात कौतुक होत आहे. यावेळी पत्रकार शांताराम दराडे, संजय भोसले, माजी सरपंच दत्तू माळी, भाऊसाहेब उगले, सतीश साळवे, आरिफ शेख, अक्षय सोनवणे, पांडुरंग भोसले तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या सर्व कामांसाठी मोठ्या निधीची आवश्यकता असल्याने दानशूर भाविकांनी वीट, स्टील, सिमेंट, फरशी तसेच मंदिर कामासाठी बांधकामासाठी जे आवश्यक आहे ती मदत करून मंदिराचे काम यात्रेपर्यंत पूर्णत्वास नेण्यासाठी सरळ हाताने मदत करावी असे आवाहन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सुभाष उगले. आज काशाई माता मंदिराचं काम चालू आहे. सर्व गावकऱ्यांनी मंदिरास कोणाला वाळू लागेल, कोणाला सिमेंट लागेल, कोणाला स्टील वाटेल, त्यांनी सर्वांनी काशाई मंदिरासाठी मदत करावी. आणि यात पैसे देऊनही कोणी वाटलंच तर पैसे ज्याला वाटेल पैसे द्या, वीट द्या, वाळू द्या, सिमेंट द्या. स सरळ हाताने अं, काशाई मंदिराला दान करावं. लवकरात लवकर मंदिर पूर्ण होईल ही माझी अपेक्षा आहे.